तर नमस्कार, एका प्लांटची ओळख करून देणार आहे. अर्थातच मी तुम्हाला पहिलं फूल दाखवलं आहे त्याचं. या प्लांटचं नाव आहे मंकी टेल. मंकी टेल म्हणजेच माकडाचे शेपूट कसं असतं, माकडाच्या शेपटीसारखं हे प्लांट असतं. आणि या प्लांटला आज फूल लागलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असं फूल आहे. ह्याच्या ज्या ब्रांचेस आहेत अशा वेगवेगळ्या ब्रांचेस त्याला येतात. इथे पण कळी आली आहे बघा त्याला. चार वर्षापासून मी याची केअर करतोय. खूप जपावं लागतं ह्या प्लांटला, खूप म्हणजे अगदी ह्याला वेळेवरती पाणी, जास्त पाणीसुद्धा चालत नाही, कमी पाणीसुद्धा चालत नाही, सूर्यप्रकाश जास्त नाही लागत, सूर्यप्रकाश कमी लागतो मुबलक प्रमाणात. त्यासाठी मी ही काचेची शीटसुद्धा बसवून घेतलेली आहे आपल्या बाल्कनीमध्ये, जेणेकरून सूर्यप्रकाश मुबलकच मिळावा. आणि खरंच finally I am so happy आणि मी खूप आनंदी आहे, कारण की तुम्ही बघू शकता या फुलाचा आनंद चार वर्षानंतर मिळाला आहे म्हणजे आनंद होणं साहजिकच आहे.